नमस्कार, मी साक्षी पांचाळ NewsUncutच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. कृषी योजनांच्या शुभारंभाने उत्पादकता व अन्न प्रक्रिया उद्योगांना चालना, पालकमंत्री SanjayRathod यांचं विधान. माझ्यावर मकोका लावण्यासाठी भाजपच्या समीर पाटलांची तयारी, Dhangekar आंचा स्फोटक आरोप. खालापूर पंचायत समितीचं आरक्षण जाहीर आणि SonamWangchuk यांच्या अटकेविरोधात कोल्हापुरात निषेध मोर्चा. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभर शुभारंभित PM धनधान्य कृषी योजना, राष्ट्रीय कडधान्य अभियान व राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाचं थेट प्रक्षेपण कृषी विज्ञान केंद्र व कृषी विभागात झालं. जिल्हा पालकमंत्री SanjayRathod यांच्या हस्ते योजनांचा जिल्हास्तरीय शुभारंभ झालाय. यावेळी शेतकऱ्यांच्या उत्पादकतेला व अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन मिळेल असं राठोड म्हणाले. काँग्रेसचे आमदार रवींद्र Dhangekar यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेऊन भाजपचे नेते आणि पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. निलेश घायवळला पाठीशी घालणारे SamirPatil माझ्यावर मकोका लावण्यासाठी पोलिसांना हाताशी धरून तयारी करत असल्याचा खुलासा यावेळी Dhangekar आंनी केलाय. समीर पाटलांवर कारवाई झाली पाहिजे, पुणे भयमुक्त झालं पाहिजे, पोलिसांवर नामुष्की आली आहे आणि याला जबाबदार चंद्रकांत पाटील यांच्या आजूबाजूचे लोक असल्याचा मोठा आरोप आज Dhangekar आंनी केलाय.
निलेश घायवळ प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत, जे जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि ज्याच्यामुळे वर्षानुवर्ष कोथरूड परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते, याच्यावर तुम्ही आम्ही सगळे मी बोलत होतो. आणि या बोलण्यामध्ये माझा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधाऱ्यांना की निलेश घायवळ टोळीचे सदस्य, त्यांचे प्रमुख लोक दादांच्या आजूबाजूला असतात, त्याचाही त्यांनी खुलासा करा. हा सोपा माझा विषय होता. आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय होता. त्याच्यामध्ये पासपोर्टमध्ये फेरफार केली आणि आज पोलिसांची नाचक्की झाली. आपण बघत असाल तर इंटरपोल सारख्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा. ही पोलिसांना विनंती का करावी लागली, तर एक गुन्हेगार मोकाट वर्षानुवर्ष त्या कोथरूड आणि पुणे शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होतात त्याच्यामुळे आज ही नामुष्की पोलिसांवर ओढल्या गेली. ह्याला जबाबदार कोण आहे? तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असेल आणि तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा. हे साधक माझा प्रश्न होता. आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण, तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात, आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे, आणि ह्यांना आपण प्रश्न विचारणार. आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पानटपरीला जाऊन विचारणार का अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तू उत्तर दे. ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता. मी पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो. मी शिवसेनेचा महानगर प्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो. आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी SamirPatil नावाची व्यक्ती माझ्यासमोर आली. मी फक्त म्हणतो SamirPatil नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. तर मी SamirPatil हा मी पाहिलाच नव्हता. मग आज SamirPatil कोण आहे, तर त्यांनी मग तुमच्याकडे प्रेस घेतली, मी Dhangekar आंकडं आबरू नुकसान भरपाई दावा दाखल करेन, मी 100 कोटीचा मालक आहे, मी हे करतो, मी ते करतो. मी म्हणलो आता जर हा माणूस जर आपल्याला चॅलेंज नाही, पुणेकरांना चॅलेंज देतोय, रवी Dhangekar पुणेकर, आणि माझा तसं म्हणायला गेलं तर निलेश घायवळचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकाच्या कधी येणार नाही, पण मला त्रास नाही. पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्या बोलणं हे कर्तव्य माझं. आणि मी या पुणे शहरामध्ये 30-40 वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधिलकी पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की त्या पुण्याला आलेलं संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही. आज महिला भगिनी आहेत ज्यांचे मुर्दे पडतात त्या भगिनींचं कुंकू पुसलं जातं, ह्याची जबाबदारी तुमच्या आमचे कार्यकर्ता म्हणून माझी आणि सगळ्यांचीच आहे. आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा
खालापूर पंचायत समिती प्रभागाचं आरक्षण आज खालापूर पंचायत समितीच्या सभागृहात सोडत पद्धतीने खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांनी व पुरवठा उपजिल्हाधिकारी यांच्या देखरेखीखाली 2 शाळकरी मुलांच्या हातून चिठ्ठीद्वारे जाहीर केलं. इच्छुक दावेदार आर्थिक प्रस्थ आणि प्रस्थापित यांच्या स्वप्नांना तिलांजली मिळाली. त्यांच्या प्रभागात राखीव आरक्षण पडल्याने त्यांची सभापती पदाची स्वप्न आता पूर्णपणे कोलमडून पडली आहेत. सतीश भोसले उर्फ खोक्याभाई यांच्या कुटुंबियावर झालेल्या प्राणघातक हल्ला प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. शिरूर पोलीस ठाण्यात 10 ते 15 अज्ञात हल्लेखोरांविरोधात ॲट्रॉसिटी आणि पॉक्सो कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. तर या घटनेत कुटुंबातील 4 महिला गंभीर जखमी झाल्या असून एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याच्या पीडित कुटुंबाचा आरोप आहे, ज्यामुळे तिच्या वैद्यकीय चाचण्या होणार आहेत. तर सध्या हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. नाशिकच्या येवल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 1935व्या धर्मांतर घोषणेचा 90वा वर्धापन दिन अतिशय उत्साहात साजरा झाला. मुक्तिभूमी येथे देशभरातून लाखो लोकांनी अभिवादन केलंय. तर ही भूमी आंबेडकरांच्या जीवनातील महत्त्वाच्या स्थळांपैकी एक आहे. मंत्री छगन भुजबळ यांनीही उपस्थित राहून या मुक्तिभूमीला नमन केलंय. या बातमीसह बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास Deck rooms perfect nature व्ह्यूसह relax करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. पुण्याच्या पिसोळीत वाहतूक पोलिसाला बेदम मारहाण झाल्याची घटना पिसोळीच्या ओढ्याजवळ घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मध्यरात्री गस्त घालणाऱ्या वाहतूक पोलिसावर चारचाकी वाहनातून आलेल्या 4 इस्मानांनी अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात जखमी झाल्याने त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान मारहाण करणाऱ्या गुंडांनीच उलट पोलिसावर मारहाणीचा आरोप केलाय. हे आमदार समर्थक गुंड असून त्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. पुण्याच्या Indapur पंचायत समितीमधील 16 गणांकरिता आज आरक्षण सोडत पार पडली. यात निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या काहींच्या पदरी निराशा आली आहे, तर काहींना अचानक लॉटरी लागली आहे. चिठ्ठीद्वारे संस्कृती अजय गायकवाड या शालेय विद्यार्थिनीच्या हस्ते ही आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते SonamWangchuk यांच्या अटकेविरोधात इंडिया आघाडीच्या वतीने आज कोल्हापुरात भव्य असा निषेध मोर्चा काढण्यात आलाय. ऐतिहासिक दसरा चौकातून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी येताच आंदोलकांनी रस्त्यावरच ठिय्या मांडत भाजपा आणि केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. जोपर्यंत वांगचुक यांची मुक्तता होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
आंदोलन तीव्र होणार आहे.
हा निर्णय घेत असताना याला काही करणार.
इंडिया आघाडीच्या वतीने आज कोल्हापूर येथे केंद्राच्या मोदी सरकारनं सोनम वांगचुक यांना संविधानातल्या सर्व ज्या तरतुदी आहेत त्या बाजूला ठेवून अटक केलेली आहे आणि ती सुद्धा राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केलेली आहे.
छत्रपती शाहू महाराजांनी समतेचा संदेश दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा संदेश दिला. अन्यायाच्या विरुद्ध लढायची उर्मी आणि जिद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी कोल्हापूरच्या संस्थापका आई जिजाऊने आणि म्हणून आज सर्व लोक आपण या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला वाटत होतं
SonamWangchuk यांनी भाजपनं जे निवडणूक जाहीरनाम्यामध्ये आश्वासनं दिली होती की तुम्हाला लडाखला आम्ही राज्याचा दर्जा देऊ, त्याचबरोबर 6व्या परिशिष्टामध्ये तुमचा समावेश करू, या दोन आश्वासनं दिलेली होती, परंतु ही दोन्ही आश्वासनं भाजपनं आपल्या सवयीप्रमाणे पायदळी तुडवलेली आहे.
भाई, या लोकांना वाटत होतं की कोल्हापुरामध्ये मोर्चा निघेल का नाही ही शंका आहे. अरे बाबू, या तुमच्या विरोधामध्ये विचार मांडणार मोठ्या प्रमाणात लाट त्या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये
मतं घ्यायची आणि सगळी आश्वासनं पायदळी तुडवायची, हा गेल्या 11 वर्षामधला भाजपचा इतिहास.
योगायोगाने आज मला या ठिकाणी.
यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेत 142 पदांसाठी जाहिरात देण्यात आली आहे, परंतु या जाहिरातींमध्ये कुठल्याही प्रकारचं आरक्षण नमूद करण्यात आलं नसल्याने न्यायालयाने या भरतीला अनिश्चित काळासाठी आता स्थगिती दिली आहे.
कोल्हापूर शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. त्यामुळे संतप्त नागरिक आणि शाहू सेनेच्या वतीने खड्ड्याचा वाढदिवस साजरा करून अभिनव आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूर शहरातील रस्त्यांसाठी शासनाकडून 100 कोटी रुपये मंजूर असूनही रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे शाहू सेनेने हॅपी बर्थडे खड्डे म्हणत शहराला दर्जेदार रस्ते द्यावेत, अन्यथा महापालिकेला घेराव घालण्याचा इशारा दिलाय.
कोल्हापूर शहराची अवस्था, कोल्हापूर शहरातील खड्ड्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. कोल्हापूर शहराचं नामकरण खड्डेपूर कधी झालं हे कोल्हापूर वासियांनाच कळालेलं नाही. कोट्यावधींचा निधी कोल्हापुरातल्या रस्त्यांसाठी आला, फलक लागले, परंतु हा निधी खड्ड्यासाठी कुठेच उपयोगात आला नाही असं आमचं म्हणणं आहे. महापालिका प्रशासनानं स्वतःची पाठ थोपटून घेतली, पण कोल्हापूर वासियांच्या पाठीचे झालेले हाल महापालिका प्रशासनाला दिसलेले नाहीत. आम्ही गेल्या 3 वर्षापासून कोल्हापूर शहरातील फोटोंच्या खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शन भरवलं, कोल्हापुरातल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं, निदर्शनं केली, पण या महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. म्हणून आज आम्ही कोल्हापुरातल्या खड्ड्यांचा वाढदिवस केला. हे खड्डे वर्षानुवर्ष आहेत तसे आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस आज केला. महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आता वाढदिवस केला, आता तरी जागे व्हा, नाहीतर आम्हाला बर्थडे गिफ्ट घेऊन महापालिकेत यायला लागेल.
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.